सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road परिसरातील गोसावीवाडी येथील पाच मुलांचा मंगळवारी सायंकाळी इगतपुरी तालुक्यातील भावली धरणाच्या पाण्यामध्ये बुडून मृत्यू झालाय. यापैकी चार मुले हे अल्पवयीन आहेत. सायंकाळी उशिरा या घटनेची माहिती nashik रोड परिसरामध्ये समजली. यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. अनस खान दिलदार खान वयवर्ष सतरा, नाझिया इम्रान खान वयवर्ष पंधरा, मिजबाह दिलदार खान वयवर्ष सोळा, हनीफ अहमद शेख वयवर्ष चोवीस, इकरा दिलदार खान वयवर्ष चौदा अशी मयत झालेल्या मुलांची नावं आहेत. मामासोबत रिक्षाने बसून रिक्षात बसून मामासोबत भावली धरणाच्या परिसरात हे सर्वजण फिरण्यासाठी गेले असल्याचं सांगितलं जात आहे. भावली धरण परिसरात हे सर्वजण पाण्यात उतरले. यावेळी पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यामुळे ते पाण्यात बुडू लागले. आरडाओरडा झाल्यामुळे आदिवासी तरुणांनी तातडीने धरणाकडे धाव घेतली. पाण्यात उड्या मारून त्यांनी बुडत असलेल्या मुलांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू केला. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. सायंकाळी उशिरापर्यंत पाण्यात बुडालेल्या मुलांचे मृतदेह बाहेर काढण्याचं काम सुरू होतं. घटनेची माहिती मिळताच इगतपुरी तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दाखल झाले. त्यांनी अधिक तपास केला असता सर्वजण nashik रोड परिसरातील गोसावीवाडी येथे वास्तव्यास असल्याचं समजतंय. या घटनेची माहिती nashik रोड परिसरामध्ये मृत्यू पावलेल्या मुलांच्या नातेवाईकांना कळवण्यात आली. त्यानंतर नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत या संदर्भातील चौकशी सुरू होती. Jagar Jansthanसाठी संदीप नवसे, nashik रोड.